पुण्यातल्या अपघात प्रकरणानंतर चंद्रकांत पाटील यांचा थेट डीसीपींना फोन. गौतमीला उचलायचं की नाही, चंद्रकांत पाटील यांची विचारणा. तर गौतमी पाटीलचे शो बंद करा, ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. गौतमी पाटीलवर कारवाईसाठी फोन करणाऱ्या मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर आमदार रोहित पवार यांची टीका. पोलिसांवर दबाव आणणं आपल्यासारख्या नेत्यांना शोभणार नाही, रोहित पवारांची पोस्ट. तर स्वतःची पत सांभाळून राहा, चंद्रकांत पाटील यांचा पलटवार. नमकहरामांना आणि गद्दारांना उत्तर देत नाही, उद्धव ठाकरेंचा रामदास कदमांवर हल्लाबोल. पक्ष आणि वडील चोरणाऱ्यांचं कसलं मेरिट, सवाल करत ठाकरेंनी डिवचलं. बाळासाहेबांचे ठसे घेतल्याचे कदमांचे दावे 100% खोटे. कदमांना कोर्टामध्ये खेचणार, परबांचा इशारा. तर कदमांच्या बायकोला जाळलं की जाळून घेतलं याचीही नार्को टेस्ट करण्याची केली मागणी. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या मृतदेहाचा 2 दिवस छळ केला. रामदास कदमांकडून आरोपांची मालिका सुरूच. रामदास कदम यांना जबर किंमत मोजावी लागेल, संजय राऊतांचा इशारा. जीआर संदर्भात ओबीसी नेत्यांच्या शंका दूर केल्या. ओबीसींच्या ताटातलं कुणीही घेणार नाही. बैठकीनंतर बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर कुणीही आक्रमक झाला नाही, भूमिका मांडली, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. हैदराबाद गॅजेटचा 2 सप्टेंबरला जीआर रद्द करा, अन्यथा 10 ऑक्टोबरला मोर्चा काढणार. बैठकीनंतर विजय वडेट्टीवार यांचा आक्रमक पवित्रा कायम. जीआर रद्द करायला बापाची पेंड आहे का, जरांगेंचा हल्लाबोल. तर 1994चा जीआर रद्द करा ही आमची मागणी, जरांगेंचा ओबीसी नेत्यांवर पलटवार. हातपाय सलामत ठेवायचे असतील तर माझं ऐका, आमदार संतोष बांगर यांची विमा अधिकाऱ्याला धमकी. शेतकऱ्यांचं हित पहा, नाहीतर माझ्या इतका वाईट माणूस नाही, आमदार बांगर यांची ऑडिओ क्लिप व्हायरल. रबाळे पोलिसांची मनोरमा खेडकरला पुन्हा एकदा नोटीस. पुण्यातील बाणेर रस्त्यावर असलेल्या घराबाहेर नोटीस लावली. खेडकर अजूनही फरार. कफ सिरपमध्ये 48% विषारी रसायनांची भेसळ. 11 बालकांच्या मृत्यूनंतर तामिळनाडू आणि मध्य प्रदेशात वादग्रस्त कोल्ड्रिफ सिरपवर बंदी. 2 वर्षाच्या आतील मुलांना कफ सिरप देऊ नका, केंद्राचे आदेश. अहमदाबाद टेस्टमध्ये भारताचा दणदणीत विजय. वेस्ट इंडिजवर 1 डाव आणि 140 धावांनी विजय. जडेजानं घेतल्या 4 विकेट्स तर सिराजने घेतले 3 बळी.
Nashik च्या कळवण पोलीस स्टेशन समोर आंदोलन. तक्रार करूनही दखल न घेतल्यानं पोलिसांवर दगडफेक. दगडफेक करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांचा लाठीचार्ज. कळवण शहरात सध्या तणावपूर्ण शांतता. 26/11च्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या पोलीस निरीक्षक प्रकाश मोरेंच्या लेकीला नियुक्तीपत्र. यशवंतराव चव्हाण सेंटरमधील कार्यक्रमात अनुष्का मोरेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. वयोवृद्ध अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन. 94व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पिंजरा, नवरंग, दो आखे बारा हात अशा गाजलेल्या चित्रपटांमध्ये संध्या यांच्या अजरामर भूमिका.